नमस्कार साहेब.
बोला, तुमचं काय चाललंय या भागाविषयी?
काय नाही, काम चालू आहे ते वगैरे.
जुनी माहिती.
जुनी जुनी
जुनी तुमची माहिती काय आहे ती सांगा.
जुनी माहिती आमची खूप अं, सांगायला गेलं तर त्याला अठरा तास लागतील. हे मी सुरुवातीला दोन मिनिटामध्ये सांगतो मी.
हं.
जुनी माहिती अशी आहे की व आमचे जे गाव आहे ना, खेड्यामध्ये आहे.
हां.
खेड्यामध्ये खेड्यामध्ये आमच्या गावाला त्यावेळेस कसं शाळा पण नव्हती. तिसरीपर्यंत शाळा होती बरं का, नाही सॉरी, दुसरीपर्यंत होती.
हां. हं.
दुसरीपर्यंत शाळा होती त्यावेळेस आमच्या गाव मग माझं शिक्षण दुसरीपर्यंत झालं.
हं.
दुसरीपर्यंत झालं त्यावेळेस ते आम्ही इथं चड्ड्यावरच राहायचो बरं का, चड्ड्यावरच.
हां.
मग आमच्या तीन किलोमीटर अंतरावर दुसरीकडे तिसऱ्या वर्गात जायचं, तिसरीला.
हां.
मग तिथे गेल्यानंतर मग तिथून आम्हाला मग त्यावेळेस आम्हाला गाड्या नव्हती, तीन किलोमीटर आम्ही पायीच जायचो ना.
हं. हां.
मग येत्या वेळेस मग चड्ड्यावरच आपली ती वायरची पिशवी असायची, काय असं बॅग काही नव्हती.
हं. हं.
वायरची पिशवी जायचं, मग तिकडे यायचं, पूर्ण पावसामध्ये असं भिजत भिजत यायचं.
हां.
त्यावेळेचा काळ थोडं वेगळा होता, दुष्काळ म्हणतात ना त्यावेळेस.
हां.
आमचं ज जन्म बी दुष्काळामध्ये झालं आणि शिक्षण बी दुष्काळामध्ये झालं. मग असं झालं. मग आम्ही तिसरीला तिसरीला तिकडं गेलो शिकायला.
हं.
मग त्याच्यानंतर मग आमचे काय झाले, एका आमच्या शिक्षकांना सांगितले, बाबा तुम्ही तिथे ते तिसरीला गेलेले आहे, पण आता दुसरीसाठी आम्हाला इथं वर्गामध्ये मुलं दाखवायला पाहिजे, शिक्षण अधिकारी आहेत तिथं पाहण्यासाठी.
हां, हां.
मग ते थांबाच म्हणले.
हं.
मी मला काय मी मी काय थांबायला तयारच होतो.
हं.
मग ते काय मी थोडं जवळ आलो, बसले आणि केलो, मग ते थांबाच म्हणले. मी जेव्हा मग आता मी पळालो घरी निघून, आता मी थांबणार नाही तुमच्या पहिले शाळेमध्ये.
हां.
मग ते शिक्षक पाठीच मागे लागले माझ्या. मग गेल्यानंतर मग माझं ति तिसरी शिक्षण झालं. तिसरी ते चौथीपर्यंत तिथं शिकलो जाऊर या ठिकाणी. मग तिथं शिकल्यानंतर आम्ही मग तिथं गेल्यानंतर आम्ही कसं आमचे वडील लहानपणीच वारले होते, त्याच्यामुळे मला तेवढं काही हे नव्हतं. मग आम्ही मुखेडे गाव होते तिथं हॉस्टेलला गेलो. पाचवी ते दहावीपर्यंत तिथं शिक्षण झालं.
हं.
मग तिथं हॉस्टेलला होतो आम्ही. मग तिथं काय आम्हाला तिथं जेवायला फक्त झोपायला आम्ही आडतीमध्ये झोपायचं, अभ्यासाला काय तिथे व्यवस्था नाही, असं बाहेर थांबायला लागायचं कुठं आडती दुकानामध्ये.
हां.
मग तिथं आम्हाला फक्त दीडच रो रोटी द्यायची.
हां.
दीड रोटी काय पुरतच नाही ना, भूक लागायची परत. तर आम्ही काय करायचं, तर काय करा म्हणजे मग मग तिथं त्यांची कसं होती हॉस्टेलला जेवणाची व्यवस्था, जो मोठा दिसेल त्याला दोन रोटी आणि छोटा असेल त्याला दीड रोटी.
हां. हं.
तर आम्ही काय करायचं, आमचं आमचा भाचा होता, तो माझ्यापेक्षा लहानच होता.
हां. हां.
मग तो विटावर असं तीन विटा ठेवायचा असं वरती, त्या विटावर बसायचा. म्हणजे त्यांना मोठं दिसायचं, अरगडे आपण मोठं जर दिसलो तर मग आपला दोन भाकरी देतील.
हां. हं.
मग तो जो भाकरी देणार असेल त्याला व्यवस्था, तू त्यांना म्हणला तू किती विटावर बस, तुझी उंची आहे तेवढीच कळते आम्हाला, किती बी मग तुला दीड दीडच जाईल.
हां.
त्याला वाटलं की आपला दोन भाकरी. मग असं काय करायचं, आम्हाला भूक लागायची. मग आम्ही काय करायचं, तिथे एक आमच्या हॉस्टेलमध्ये ते लेडीज स्वयंपाक करायचे होते ना, मग त्यांनी म्हणले की बाबा तुम्ही जरी चार बकेट पाणी टाकले तर अर्धी भाकर देतो. अर्धी भाकर म्हणजे काय घ्यायचं ना, मग काय करायचं? मग आम्ही काय करायचो, अं, त्यावेळेस आमचं कसं होतं, हॉस्टेलला काय मग पाणी यायचं नसतं, मग नदीला जायचं तिकडे, तिथंच आंघोळी करायची, आंघोळी करायची तिकडं, कपडे धुवायचे तिथंच.
हां.
आणि पाणी नळाले तर मी काय करायचं मग आता पहिलं सुरू मी काय केलं, प्लेटमध्ये वरण वर टाकल्यानंतर वरण टाकल्यानंतर ते ते एवढं पातळ, ते तुम्ही बघितलं तर ते काय पाणीच पाणी, त्याच्यामध्ये किडे किडे असं काय.
हम्म. हम्म.
दोन दिवस कसं तरी आणि आता काय करावं हे डोकं चालणार. मग काय केलं आम्ही आता हे प्लेटमध्ये खाण्याची मजा नाही, म्हणजे कचरा असो काही असो, मग ते आपण त्या तांब्यामध्ये चुरून तांब्यामध्ये चुरून चुरलं की नंतर मग अर्धा किलोमीटर तोच असं खात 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 अर्धा किलोमीटर पाणी प्यायचं. मग नंतर संध्याकाळी आम्ही तिकडं आडतीला झोपायचं, तिथं जे आडत दुकान मग असतं ना ती झोपायची. मग मग आम्ही कुत्र्याला भाकरी टाकायची, कुत्रे बी नाही खायचे, गावाकडे घेऊन जायचे. मग तो असा एक कठीण काळ होता.
हेलो.
मग आम्ही दहावीपर्यंत आम्हाला ना चड्डीवरच थांबायचे आम्ही.
हाँ बोलिए.
आता काय ते जन्मले की बाळ त्याला चक्कर पडले कपडे घालायचे.
हाँ, मैं भेज रहा है सर, जा रहा ही नहीं है.
मग तिथून मग आम्ही
आता तुमचा काळ कसा चालू आहे सध्याचा?
आता तर बऱ्यापैकी आहे.
दूसरे को बोला है मैंने,
आता आता काय
काय कामधंदे काय करता तुम्ही?
बोला है अभी.
आपण टॅक्स कन्सल्टंट आहे, लोन म्हणजे सी एच सर्व काम, income tax, G S T, business loan, housing loan, property हे करतो.
अरे सर, क्या है?
आपला मेन पहिलं आम्ही काय ह्याच्या अगोदर अकाउंट अकाउंट मॅनेजर होतो मी,
सर आप
हम्म.
की बाबा ए सीमध्ये होतो. मग आता त्यावेळेस मग लॉकडाऊनच्या अगोदर सोडलं, तेव्हा तेव्हा तीस चाळीस हजार पेमेंट, आता ऐंशी नव्वदपर्यंत राहिला असतं.
सर आप भी ज़रा थोड़ा पेमेंट लेके निकलना चाहिए ना आप भी. थोड़ा पेमेंट लेके निकलना चाहिए घर से बाहर, ऐसा थोड़ी ना करना चाहिए.
मग आता आपण मेन पार्ट आमचा इन्कम टॅक्स जी एस टी. आपण विचार केला की बाबा ॲडिशनलमध्ये अजून काही काम करता येईल का, म्हणजे business loan, housing loan, property loan mortgage loan, सर्व काम चालू आहे त्याच्यामध्ये.
दूसरे के भरोसे नहीं चलना चाहिए. अभी कैसा है, मेरा मेरा पेमेंट है अकाउंट पेपर, वो जा रहा नहीं है, ऐसा हुआ प्रॉब्लम.
पण त्याच्यामध्ये उतार दिवस बी बेकार काढले. पंचवीस पैसे दिवसामध्ये आम्ही दिवस काढायचे, एक एक दिवस उपाशी राहायचे, वीस वीस तास अभ्यास करायचे.
अभी दूसरे को किसको बोलूँ मैं? ऐसा नहीं ना बोल सकता. दूसरे को कैसे बोल सकता मैं? गलत बात होता ना ऐसा बोलना.
आमच्या बाजूला एक आमचं असंच मी महाराष्ट्रामधून एकटा फॉर्म भरला, असं उस्मानाबादला नंबर लागला.
अभी
आमच्या एक ज्युनियर मुलगा होता, तो सातला झोपायचा, मग ते चादर असं ठेवायचं आणि झोपून जायचं.
तो मेरा प्रॉब्लम इशू आ रहा है कुछ तो बैंक, मेरे को बैंक में जाके जाना पड़ेगा.
आम्हाला वाटलं लवकरच झोपायचं, झोपला वाटलं संध्याकाळी. तर तो छिद्र अभ्यास करायचा, त्या छिद्रामधून तो लाईट यायची, छिद्र पाहिलेलं होतं त्याच्यातून उजेड यायचा.
अभ्यास करायचा.
तर आम्ही काय केलं नंतर म्हणलं का झोपला, मी म्हणलं का करा अभ्यास का सोडून.
कोशिश तो करूँगा मैं थोड़ा.
मग नंतर आमचं लक्ष गेलं तिकडं, त्या छिद्रामधून प्रकाश पडतो, तो अभ्यास करतो.
देखता मैं, बात करता.
नंतर मी लक्ष गेलं, नंतर आम्ही फुल नाईटच मारली अभ्यासाची.
थोड़ा मीटिंग में है मैं अभी, इंटरव्यू चालू है.
मग त्यावेळेस आम्हाला तिथं खायला मिळत होतं काय नव्हतं बाबा, मग उपाशी तिथे एक लेडीज होती त्यांच्या दुकानात घरी आम्ही ते कधी कधी भाकरी आणून द्यायची आम्हाला.
हम्म, इंटरव्यू चालू है.
आता तुमचे सध्याला चांगले दिवस चालू आहेत.
आता चांगले दिवस आहेत, जे पंचवीस पैसे दिवस दोन दिवस काढायचे, आता रोजचे, आता आजचाच दिवस म्हणजे नाही म्हणलं तर एका दिवसाला पाचशे बी जातात, हजार बी जातात खर्च.
हम्म.
तर आता काय करा तुम्ही माहिती ना, आज सगळा इंटरव्ह्यू आपला झाला, आज तुम्ही आकाश भवन आम्हाला बिर्याणी चारा असं आमचं म्हणणं आहे.
असं आहे. हं. <laughs> बरं, आता आता हे कसं मंथ एंडिंग,
तुम्ही आता आता तुमच्या हालातीचे दिवस होते, हालातीचे तुमचे दिवस गेले, आता दिवस तुमचे चांगले आहेत.
पण आता
हा.
बिर्याणी
ह्या चांगल्या दिवसाला तुम्ही चांगली वाट दावणं हे गरजेचं आहे आमचं म्हणणं.
<laughs> तर बिर्याणी बदलून घेत नाही आता. आता हा हो का, आता कंडिशन आहे.
तुम्ही मस्तपैकी आज पार्टी एन्जॉय करणं हे गरजेचं आहे.
आता आहे, आता कसं आहे, मार्च एंडिंग आहे.
नाही ना, एंडिंग जरी असेल
तुम्हाला बिर्याणी काय नाही नाही बिर्याणी काय एक बकरं घेऊन आपण शेतामध्ये कापू ना तर.
नाही ना, आमचं म्हणणं आहे आज आपण बिर्याणी खाऊ, बकरं नंतर खाऊ आपण, असं आमचं तुम्हाला म्हणणं आहे.
पण आता माझ्याकडे का काही नाही. हो का, इथे पाच लाखाचं इथं दिसते बघा गोल्ड.
अशी आमची इच्छा आहे की तुम्ही आज आम्हाला बिर्याणी घेऊन जावा, गारवा बिर्याणी ती जाऊ आपण मस्तपैकी आज तुम्ही बिल भरा.
मग बिर्याणी नाही, आज कसं आहे आमचा उपवास आज कशाला टच करणार, आमचा आज गुरुवार आहे गजानन गजानन महाराज, त्याच्यामुळं आज काही नाही.
हा.
बरं, आम्ही चारतो, खाणार का?
नाही बिर्याणी चालेल, तुम्ही दहा लाख रुपयाची बिर्याणी दिली तर खाणार नाही. आज उपवास आहे, काहीच चालू शकत नाही.
अरे वा.
हां, काहीच चालू शकत नाही, निरंकाळ आहे.
पण आमचं म्हणणं आहे असं तुम्ही चारायला पाहिजे.
आता मग तुमचं म्हणणं आहे हो, पण आता जे महापाप होते ना ते
सात मिनिटाचा झालाय, लवकर बोला.
बघा, त्याच्यामुळं काय बरेच आम्ही चढ उतार करून आम्हाला वाटलं की असं काहीतरी जे गोरगरिबाचे आम्ही अठरा वर्षे
नाही ना, तुमचा चढ उतार झाला हो, तुम्ही आता स्टेपला आलात, तुम्ही स्टेपला आला तर तुम्ही स्टेपला तिकडे जायला पाहिजे ना आता.
याच्यामध्ये गेलो पण स्टेप पण आम्ही समाज प्रबोधन होतो, काम करतो, स्टेपला आले. पण आता काय झालं माहिती का, आता
तिकडं बघा, शूटिंग किती चालू आहे.
हम्म.
तुमचं खूप मोठं झालेलं आहे चांगलं मस्त, तुम्ही खुशीने घ्यायला पाहिजे.
म्हातारा माणसं तिकडं तिकडं.
हा.
हां, करा की तुम्ही. हं.
बंद करा.
बंद करायचं. बरं, शेवटचं समारोह घ्या त्यांचं, समारोह घ्या त्यांचं शेवट.
हा? नाही, बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा जा, शेअर करा जा. शेअर हां ते ते हां हां तुम्ही बोला उद्योगपती.
अहो, तुम्ही काय जास्त बोलायचं, त्यांनी बोलायचं असतं. तुमचा इंटरव्ह्यू, तुम्ही कसं बोलता?
झाला आता, आता नाही
हां बरं मित्रांनो, काय झालं, हे जे आमचे उद्योगपती आहेत, हा हे उद्योगपती आहेत आणि जगप्रसिद्ध उद्योगपती आहेत, त्यांनी आमचा इंटरव्ह्यू घेतला. जे आम्ही थोडक्यामध्ये सांगितलं काय जे जीवनावश्यक चढ उतार आहेत, त्यांच्यावर टूर अँड ट्रॅव्हल्स आहे.
हो,
आता त्यांनी जवळपास आहे ना दोन फ्लॅट घेतले मोठे मोठे लक्झरी, मोठे मोठे आलिशान महाल त्यांनी घेतले.
लक्झरियस. किती कितीचं बजेट सांगा, बजेट.
हा बजेट काय एक दोन करोडचं आहे त्यांचं, छोटं आहे. त्यांना काय ते एक दोन करोड म्हणजे काय, ते काय दोन हजारासारखं आहे त्यांच्यासाठी. बघा गळ्यामध्ये काय नाही म्हणलं तरी दहा पंधरा वीस लाखाचं आहेच ते. त्यांच्याकडे भरपूर आहे, पण सिंपल म्हणून ते गळ्यात टाकले तेवढं.
चला
बरं, बिर्याणी चारणार का नाही सांगा, ते बाकीचं राहू दे.
चारणार ते आज.
आज काहीच नाही, उपास असल्यामुळे काहीच निरंतर चालत नाही. बोला, लाईक करा, शेअर करा, बोला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इंडियामध्ये करा,
फप करा.
इंडियामध्ये सबस्क्राईब.
काय करा, व्हायरल करा.